नमस्कार आपण पाहत रत्नापूर न्यूज रत्नापूर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आठ लाख रुपयाचा प्रतिबंधित गुटखा सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त एक व्यक्ती विरुद्ध गुन्हा दाखल स्थानिक गुन्हे शाखेची अवैध धंद्यावर कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यावर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये दे राबविण्यात येत आहे त्या अनुषंगाने अवैधी धंद्यावर कारवाई करीत असताना दिनांक एकतीस ऑक्टोबर ते एक, एक सप्टेंबर दरम्यान मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची अवैधिक विक्री व्यवसाय साठवणूक व वाहतूक करीत आहे सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस ठाणे विवेकानंद चौक हद्दीत सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैध विक्री व्यवसाय साठवणूक व वाहतूक करणाऱ्यावर प्रतिबंधित गुटक्यासह ताब्यात घेत गुन्हा दाखल करू करण्यात आला असून गुन्ह्यात एक लाख तीनशे पस्तीस रुपयाच्या प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त केला आहे तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली सात लाख रुपयाची मारुती सुजुकी कंपनीची सियाज कार असा एकूण आठ लाख तीनशे पस्तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे गुटख्याची अवैधरित्या विक्री वाहतूक साठवणूक करताना मिळून आलेला इसम नावे राधेश्याम शत्रुघ्न जाजू वय सत्तेचाळीस वर्ष राहणार मिलेनियम अपार्टमेंट रामनगर जुना औसा रोड लातूर यांच्याविरुद्ध पोलीस विवेकानंद चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थायी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकार यांच्या नेतृत्वातील पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख पोलीस अंमलदार अमनोज खुसे चंद्रकांत डांगे अर्जुन राजपूत विनोद चलवाड राजेश कंचे यांनी केली आहे Ratnapur News, Latur.